तर विद्यार्थ्यांना एकोणाव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे पाहणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो या सर्व भरतीसाठी जे आहे चारशे सत्तर पेजेसचे आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. हे P D F one four नाईनमध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. आणि तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर या ठिकाणी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करणं गरजेचे अत्यंत असते. कशासाठी, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय सोडायचं नाही. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. पृथ्वीच्या मध्यातील काल्पनिक रेषेला काय म्हणतात ते आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. मध्यातील काल्पनिक रेषेला अक्षवृत्त, विषुववृत्त, कर्कवृत्त किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक दोन विषुववृत्त असे जे आहे पृथ्वीच्या मध्यातील काल्पनिक रेषेला संबोधले जाते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. महाराष्ट्राची ऑरेंज सिटी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. आपल्या राज्याची ऑरेंज सिटी असे कोणत्या शहराला म्हणतात, ते कोणते शहर आहे? तर ऑप्शनमध्ये दिले आहे या ठिकाणी नाशिक, नागपूर, नांदेड, परभणी. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नागपूरला महाराष्ट्राची ऑरेंज सिटी असे संबोधले जात असते. प्रश्न तिसरा की आर्य महिला समाजाची जी स्थापना आहे खालीलपैकी कोणी केलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महिला आर्य महिला समाजाची, तर पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, ॲनी बेझंट किंवा सरोजिनी नायडू. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. पंडित पंडिता रमाबाई यांनी जे आहे आर्य महिला समाजाची स्थापना केलेली होती. प्रश्न चौथा कव्हर करूया. मुंबई बंदराची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी झालेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बंदर कोणते आहे? मुंबई बंदर. तर या ठिकाणी सोळा जून अठराशे त्र्याहत्तर, दहा जून अठराशे त्र्याहत्तर, सोळा जून अठराशे चौऱ्याहत्तर किंवा या ठिकाणी या ठिकाणी सव्वीस जून अठराशे त्र्याहत्तर. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. या ठिकाणी सव्वीस जून अठराशे त्र्याहत्तरला स्थापना झालेली होती. प्रश्न पाचवा की महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता दिवस होता किंवा कोणता वर्ष होतं ज्या ठिकाणी स्थापना झालेली आहे आपल्या राज्याची? तर एक मे एकोणीसशे चौसष्ट, एक मे एकोणीसशे त्रेसष्ट, एकोणीसशे बासष्ट किंवा एकोणीसशे साठ, एकोणीसशे साठ. चला तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एक मे एकोणीसशे साठ या दिवशी या वर्षी जे आहे आपल्या राज्याची स्थापना झालेली होती.
प्रश्न सहावा गौर करूया. कोणत्या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात आपल्याला विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे. तर गंगा, कावेरी, कोयना किंवा सतलज. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. कोयना नदीला महाराष्ट्र राज्याची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जात असते. प्रश्न सातवा की लोकरी कपड्यांची जी गरज असते ती कोणत्या ऋतूमध्ये सर्वात जास्त भासते ते आपल्याला सांगायचं आहे. कपड्याचा प्रकार आहे लोकरी कपड्याची गरज. तर पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक तीन हिवाळ्यामध्ये जे आहे लोकरी कपड्यांची जी गरज आहे ती सर्वात जास्त आपल्याला लागत असते. प्रश्न या ठिकाणी आठवा, महाराष्ट्राचा भारतामध्ये साक्षरतेच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागलेला आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हे आपल्याला विचारलेला प्रश्न दिसतो. तर आपल्याला ऑप्शनमध्ये दिलेले आहे नववा क्रमांक, आठवा, पाचवा किंवा सहावा. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच सहावा जो क्रमांक आहे साक्षरतेच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये लागलेला आपल्या सर्वांना दिसतो. कव्हर करूया नववा प्रश्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव आपल्याला विचारलेले आहे की कोणते आहे, कोणत्या ठिकाणी जे आहे, काय नाव आहे ते आपल्याला सांगायचं आहे स्पेशली. तर चैत्यभूमी, वीरघाट, शांतिवन किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक चैत्यभूमी असे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे जे नाव आहे ते आपल्याला दिसून येते. आता जन्म जर आपण पाहिला तर सर्वांनाच माहीत आहे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव वर्षी साली झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तसेच विद्यार्थ्यांनो जो मृत्यू आहे तो आहे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन या वर्षी या दिवशी झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न दहाव्या क्रमांकाचा जो की आहे आपल्या समोर या ठिकाणी मानवासाठी चाळीस प्रकारचे औषध जे आहे कोणत्या प्राण्यापासून बनवले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. एक नाही, दोन नाही, दहा नाही, वीस नाही, चाळीस प्रकारचे औषध कोणत्या प्राण्यापासून बनतात? गाढव, कुत्रा, या ठिकाणी वराह किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक तीन वराह ज्याला आपण म्हणतो विद्यार्थ्यांनो त्याच्यापासून जे आहे मानवासाठी चाळीस प्रकारची जी औषधे आहेत ती तयार होत असतात. तर प्रश्न अकरावा की लोकसभा व राज्यसभेच्या साध्या बहुमताने खालीलपैकी कोणास बडतर्फ करता येते ते आपल्याला विचारलेलं आहे. साध्या बहुमताने लोकसभा व राज्यसभेच्या. तर उपराष्ट्रपती, राज्यपाल, राष्ट्रपती किंवा सरन्यायाधीश. तर ऑप्शन क्रमांक एक उपराष्ट्रपती यांना राज्यसभा तसेच लोकसभेच्या साध्या बहुमताने बडतर्फ करता येते. प्रश्न बारावा की सायमन कमिशनमध्ये एकूण किती सदस्यांचा समावेश होता ते आपल्याला विचारलेलं आहे. सायमन कमिशनमध्ये किती सदस्य होते? सात, आठ, नऊ किंवा पाच. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक योग्य राहणार आहे. सात सदस्याचा जो समावेश आहे सायमन कमिशनमध्ये झालेला होता. एकोणीसशे एकोणीसचा एक कायदा होता भारत सरकारने जे आहे तर या कायद्याची तपासणी करण्यासाठी, यामध्ये काही चुकी असतील तर सुधारणा करण्यासाठी जे आहे विद्यार्थ्यांनो या सात सदस्यीय सायमन कमिशनची जी आहे नेमणूक करण्यात आलेली होती. नेमणूक कधी केली तर नेमणूक केली एकोणीसशे सत्तावीस या वर्षी आणि एकोणीसशे अठ्ठावीसला जो आहे हा आयोग भारतामध्ये आलेला होता. या आयोगामध्ये एकाही भारतीय सदस्याचा समावेश नसल्या कारणास्तव यावर बऱ्याच जे आहे लोकांनी बहिष्कार टाकला होता, विरोध केलेला होता. राष्ट्रीय काँग्रेसने स्पेशली पाहिलं तर आपल्याला या कमिशनवर जो आहे विद्यार्थ्यांनो विरोध दाखवलेला होता, कारण भारतीयांचा समावेश नसल्या कारणास्तव. प्रश्न तेरावा कव्हर करूया. वीरानाट्यम हा जो आहे नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याचा आहे ते विचारलेलं आहे. नृत्य प्रकारचं लक्षात घ्या आपल्याला वीरानाट्यम आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेली आहे कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ किंवा तामिळनाडू. ऑप्शन क्रमांक दोन आंध्र प्रदेश राज्याचा जो आहे वीरानाट्यम हा एक नृत्य प्रकार असलेला दिसतो. प्रश्न बारावा, हिरड्यामधून रक्तस्राव खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होत असतो? बऱ्याच व्यक्तींच्या हिरड्यातून रक्तस्राव होत असतो, तर कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व डी. तर ऑप्शन क्रमांक तीन जीवनसत्व सी च्या अभावी जो आहे हिरड्यातून रक्तस्राव होताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न कव्हर करूया तेराव्या क्रमांकाचा, जो की आहे सार्जंट कमिशन ही समिती खालीलपैकी कोणी नेमलेली होती? म्हणजे ते पोर्तुगीज होते, इंग्रज होते, डच होते किंवा वरीलपैकी नाही. तर ही सार्जंट कमिशन जी आहे विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम ही शिक्षणाशी संबंधित होती आणि ही जी नेमली होती ती या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन इंग्रजांनी नेमलेली ही एक जी आहे काय आहे समिती आहे. प्रश्न चौदावा की कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू त्यामधून बाहेर पडतो ज्यामुळे आपल्याला डोळ्यामध्ये अश्रू येतात आपण असं म्हणतो. तर या ठिकाणी ऑप्शन दिले आहे नायट्रोजन, सल्फर, ऑक्सिजन किंवा वरीलपैकी नाही. तर कांदा कापला त्यावेळेस काय होते की सल्फर जो वायू असतो तो बाहेर पडताना आपल्या सर्वांना महसूस होतो. तर प्रश्न पंधरावा कव्हर करूया, कोणत्या महसूल पद्धतीमध्ये शेतकरी जमीन मालक बनला होता ते विचारलेलं आहे. शेतकरी जे आहे जमीन मालक कोणत्या पद्धतीमध्ये बनला होता? कायमधारा पद्धत, रयतवारी, शेतसारा किंवा या ठिकाणी निरासंदारी निरासदारी. तर ऑप्शन क्रमांक दोन रयतवारी पद्धतीमध्ये शेतकरी जो आहे तो जमीन मालक बनलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न सोळावा. तर या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांनी जे पहिले सॉरी पहिला जो उपदेश आहे तो कोणत्या ठिकाणी दिलेला होता? सर्वात पहिला उपदेश भगवान गौतम बुद्धांनी तर कुशीनगर, लुंबिनी, बोधगया किंवा सारनाथ. तर ऑप्शन क्रमांक चार सारनाथ या ठिकाणी सर्वात पहिला जो उपदेश आहे भगवान बुद्धांनी दिलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न स-, सतरावा, रक्तगटाचा शोध आहे खालीलपैकी कोणी लावलेला आहे? ते कोणते व्यक्ती आहेत ज्यांनी रक्तगटाचा शोध लावलेला दिसतो? हार्बर्ट स्पेन्सर, ला, अ, कार्ल लँडस्टेनर, निकोला टेस्ला किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन कार्ल लँडस्टेनर यांनी जे आहे रक्तगटाचा शोध लावलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. प्रश्न अठरावा, भारतात सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य कोणते आहे ते आपल्याला विचारायचं विचारलेलं आहे. सर्वात कमी क्षेत्रफळ कोणत्या राज्याचे येते? तर ऑप्शनमध्ये सिक्कीम, गोवा, नागालँड किंवा मणिपूर. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. गोवा राज्याचे क्षेत्रफळ भारतामध्ये सर्वात कमी आहे. गोवामध्ये फक्त आपण पाहिले तर दोनच जिल्हे आपल्याला दिसून येतात. तर प्रश्न एकोणीसावा की बुकर पुरस्कार जिंकणारे सर्वात पहिली महिला व्यक्ती कोण आहे ते विचारलेलं आहे. बुकर पुरस्कार जिंकणाऱ्या, तर ऑप्शनमध्ये अरुंधती रॉय आहे, गीतांजली श्री, जोका अल्लर्ती किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक अरुंधती रॉय यांनी जे आहे सर्वात पहिला बुकर पुरस्कार महिला व्यक्ती जे आहे त्यांनी जिंकलेला दिसतो. प्रश्न विसावा की भारतामध्ये एकूण किती शास्त्रीय नृत्याचे प्रकार आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. स्पेशली शास्त्रीय नृत्याचे प्रकार किती आहेत? पाच, सहा, आठ किंवा सात. तर ऑप्शन क्रमांक तीन आठ जे आहे शास्त्रीय नृत्याचे प्रकार आपल्याला भारतामध्ये दिसून येतात की आहेत असे. प्रश्न या ठिकाणी आहे एकविसावा की सलग दोन वेळेस बिनविरोध निवडून आलेले उपराष्ट्रपती कोण आहेत ते सांगायचं आहे. सलग दोन वेळेस बिनविरोध निवडून येणारे स्पेशली उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्ण, झाकीर हुसेन, हमीद अन्सारी, वरील नाही किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक एक सर्वपल्ली राधाकृष्ण दोन वेळेस सलग जे आहे बिनविरोध निवडून आलेले उपराष्ट्रपती ठरलेले आहेत. प्रश्न बावीसावा की लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला आहे, प्रश्नामध्ये आपल्याला कळत आहे. तर तो काय सांगण्यासाठी लिहिलेला होता ते प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. सामवेद सांगण्यासाठी, भक्तिवेद सांगण्यासाठी किंवा कर्मयोग सांगण्यासाठी. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लोकमान्य टिळक यांनी कर्मयोग सांगण्यासाठी कोणता ग्रंथ लिहिलेला होता? तर गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला होता. कव्हर करूया प्रश्न तेविसावा. गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे, यातील आपल्याला वाक्यप्रचारक ओळखायचा आहे की कोणता आहे. गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे, तर केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य किंवा या ठिकाणी वरील नाही. तर या ठिकाणी आपण उत्तर एक वेळेस कन्फर्म केलेलं चांगलं राहील. प्रश्न चला आपल्यासमोर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. संयुक्त वाक्य जे आहे पृथ्वी गोल आहे हे आपल्याला दिसते. प्रश्न चोवीसावा कव्हर करूया की तापी नदीच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रातील कोणते जिल्हे येतात दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचं आहे. नदी कोणती विचारलेली आहे तर तापी ही नदी आहे, तर जळगाव, धुळे, वरील दोन्ही किंवा गडचिरोली. तर ऑप्शन क्रमांक तीन धुळे तसेच जळगाव हे दोन जिल्हे तापी नदीच्या खोऱ्यामध्ये आलेले आपल्या सर्वांना दिसतात.
प्रश्न पंचवीसावा की मानवी शरीरामध्ये साठवले न जाणारे एकमात्र जीवनसत्व कोणते आहे जे की शरीरामध्ये तीन महिन्यापेक्षा जास्त साठवू शकत नाही असे आपल्याला विचारलेले आहे. जर आपण त्या जीवनसत्वाचा म्हणजे जे जीवनसत्व आहे ते त्या पदार्थातून मिळते असे जर नाही खाले तर शरीरामध्ये राहत नाही. जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क किंवा जीवनसत्व सी. तर ऑप्शन क्रमांक चार जीवनसत्व सी जे आहे तीन महिन्यापेक्षा जास्त शरीरामध्ये साठवले जात नसते. प्रश्न सब सव्वीसावा की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सोपा पण प्रश्न आहे, प्रत्येकाला माहीतच असेल तरी आपण कव्हर करूया. कोल्हापूर, नाशिक, नागपूर किंवा सोलापूर. तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न सत्तावीसावा की या ठिकाणी भगवद्गीतेचा अनुवाद सर्वप्रथम कोणत्या भाषेमध्ये करण्यात आलेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. सर्वप्रथम कोणत्या भाषेमध्ये झालेला होता भगवद्गीतेचा? मराठी, इंग्रजी, बंगाली किंवा पोर्तुगीज. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी इंग्रजी भा भाषेचा इंग्रजी भाषेमध्ये जे आहे भगवद्गीतेचा सर्वप्रथम काय झालेला आहे या ठिकाणी अनुवाद झालेला दिसतो. कोणी केलेला आहे ते आपण पुढच्या प्रश्नामध्ये कव्हर करूया. भगवद्गीतेचा अनुवाद इंग्रजीमध्ये कोणी केलेला होता आता या ठिकाणी विचारलेला आहे की कोणती व्यक्ती आहे. तर पर्यायामध्ये आहेत Lord Curzon, Lord Cornwallis, Lord Ripon किंवा लॉर्ड लिटन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी किती दोन योग्य आहे. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी जे आहे भगवद्गीतेचा जो अनुवाद आहे तो इंग्रजीमध्ये केलेला होता. प्रश्न एकोणतीसावा की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा आपल्याला सांगायचा आहे की कोणता आहे ज्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात कमी आहे. तर ऑप्शनमध्ये अहमदनगर आहे, बीड आहे, जालना किंवा मुंबई शहर. ऑप्शन क्रमांक चार मुंबई शहर या जिल्ह्याचे क्षेत्रफळ जे आहे इतर जिल्ह्यांपेक्षा सर्वच सर्वातच कमी असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न तिसावा की राजर्षी शाहू महाराजांनी काढलेले पहिले वसतिगृह कोणते आहे? पहिले वसतिगृह, भरपूर वसतिगृह काढले होते शाहू महाराजांनी, त्यापैकी पहिले आपल्याला सांगायचं आहे या ठिकाणी Muslim boarding, Maratha boarding, Miss Clark किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन मराठा बोर्डिंग वसतिगृह या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांनी काढलेले सर्वात पहिले आहे. तर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता सुपर क्लासला विद्यार्थ्यांना सोडण्यापूर्वी या ठिकाणी चारशे सत्तर पेजेसचे आपण जे पी डी एफ पण तयार केलेले आहे ते घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे.
जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते, सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल त्या कारणास्तव. तसेच सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच दाखवायचा आहे. चला भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.